नमस्कार, Namratas kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त सुंदर असे टेस्टी आणि क्रिस्पी तांदळापासून चिप्स बनवणार आहोत. तांदूळाच्या पिठापासून हे चिप्स फार छान लागतात चवीला. तुम्ही लहान मुलांना डब्यातही देऊ शकता व चहासोबतही कधीही खाऊ शकता. त्यासाठी इथे मी 1.5 वाटी घेतलेलं आहे पाणी. पाणीला चांगली उकळी आणायची आहे आपल्याला आणि त्याच्यात आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून मीठ आणि 1.25 ते 1.5 टेबलस्पून आपण ह्याच्यात घालूया तेल. गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅस स्लो करूया आणि ज्या वाटीच्या मापाने आपण पाणी घेतलं आहे त्याच वाटीने मी 1 कप भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही तयार तांदूळचं पीठ पण घेऊ शकता किंवा घरी जे तुमच्याकडे भाकरीसाठी पीठ असतं तेही तुम्ही घेऊ शकता. आता हे स्लो गॅसवर चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करूया आपण आणि हे पीठ थंड झालं थोडं का एका परातीत काढून घेऊया आणि हाताने ह्याचे गुठळ्या असतील ते सर्व आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा पीठ हलकं कोमट असं गरम असेल त्या टायमाला ह्याच्यात मी घालत आहे 1 टेबलस्पून बटर. आता बटर तुम्ही वितळवून घालू नका, नाहीतर त्याची टेस्ट वेगळी येईल, म्हणून अख्खंच असं घाला. पीठ थोडंसं गरम आहे, बटर आपोआप वितळून जातं. हे बघा, पीठ मळून घेतलेलं आहे मी चांगलं. आता ह्याला 5 मिनटं असंच ठेवूया. 5 मिनटं झाले. आता ह्याच्यातले छोटे छोटे आपल्याला गोळे घ्यायचे आहेत आणि हाताने असे चपटे करायचे आहेत. आपल्याला जमतील तेवढे असे पातळ करायचे आहेत. ह्या पद्धतीने करा किंवा मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. मग असे गोळे करून घेतले का एक वाटी किंवा ग्लास घ्या किंवा डब्याचं झाकण घ्या, त्याच्याने असे चपटे करा. ही पद्धत जास्त सोपी आहे. मी अशाच पद्धतीने सर्व करून घेतलेले आहे. बघा, छान वाटतं ते असे आणि गोलही होतो आणि साईडने थोडं क्रॅक झालं तर काही हरकत नाही. आता तळायला सोडताना आपल्याला ह्या पुऱ्या फुगवायच्या नाही आहेत, आपल्याला क्रिस्पी हव्यात, म्हणून आपण सुरीने असं थोडंसं कट देऊया त्याला, म्हणजे ते अशा फुगून मऊ नाही होणार. सर्व पुऱ्यांना असेच कट द्यायचे थोडे थोडे आपण. इथे गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे तापायला. तेल चांगलं गरम झालेलं आहे. मी आता गॅस स्लो केला आहे. ह्याच्यात आपण एक एक पुऱ्या सोडून चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. वरून आपण असं थोडंसं दाब देऊन पुऱ्या तळून घेऊया, म्हणजे ते चांगल्या क्रिस्पी आणि खुसखुशीतही होतील. छान मस्त आपले पुऱ्या लागतात. तुम्ही खरंच ही रेसिपी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ती.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा, छान गोल्डन असे कॉईन्स तयार झालेत आपले. सर्व काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि आता आपल्याला ह्याच्यासाठी तुम्हाला आहे ना एक मी मसाला दाखवणार आहे जे वरून आपल्याला घालायचं आहे. हे बघा, सर्व झालेत आता. तुम्हाला काही मसाला घालायचा नसेल तरी ते असेही छान लागतात खायला, पण थोडं चटपटा स्वाद यायसाठी इथे मी घेतलेला आहे अर्धा टेबलस्पून चाट मसाला आणि ह्याच्यात आपण अर्धा स्पून घालूया काश्मीरी लाल मिरची पावडर. तुम्हाला जर मिरची पावडर घालायची नसेल तर नका घालू, तुम्ही नुसतं चाट मसालाही घालू शकता. बघा, छान किती मस्त असे क्रिस्पी झाले. आवाज बघा किती छान येतोय. तुम्हाला आता मी दाखवते कसे झालेत ते एकदम. ह्याच्यात अगोदर आपण तो मसाला तयार केलेला तो सर्व घालूया आणि छानपैकी मस्त असं मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही खरंच ही बनवून बघा, मस्त छान आपले हे तांदळाचे कॉइन्स झालेले आहेत. हे बघा की तुम्हाला आवाज दाखवते किती कुरकुरीत झालेले आहेत, क्रिस्पी.